तर आज होणार आहे मस्तपैकी पनीरची भाजी. तर मी बनवत्या. तर बारीक बारीक काप करून घेतली ती बघा मस्तपैकी, कसं पांढरं शुभ्र दिसते ती पनीर, खूप छान येतं. तर इथे मी कांदा उभा, एक टोमॅटो, आलं आणि लसूण चांगलं फ्राय करून घेतले बारीक. तर आता मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे याची पेस्ट आता. तर इथे मी पनीर भाजायला ठेवले, ते थोडंसं तेल ओतलं आहे. तर आता चांगलं कलर येईपर्यंत आता भाजून घेते आता मस्तपैकी. झटकीपट होणारी आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या आवडीची भाजी असते पनीरची म्हणजे. हळून आता इकडे तर बारीक करून घेतलं आता कांदा टोमॅटो सगळं, लसूण हे आलं. तर आता चांगलं भाजून घेतले ती पनीर, हा कलर येईपर्यंत खरपूस असं भाजून घेतलं मस्तपैकी. आता काढून घेते आता. तर आता फोडणीची तयारी करते. तर आता मी जिरा आणि मोहरी टाकून घेते, थोडंसंच मोहरी टाकणार आहे, तडतडून देते मस्तपैकी. तर जिरं टाकून घेते थोडंसंच. तर आता मला टाकायचा आहे खडा मसाला टाकून घेते. तर आता ही बाकीची पेस्ट, आता ही टोमॅटोची पेस्ट आता टाकून घेणार आहे. झटकीपट भाजी होऊन. तर मी मसाला पाच मिनटं झालं चांगला तेलात भाजून दिला, तेल सुटेपर्यंत. तर आता मी चटणी टाकून घेते. चटणी चिकन मसाला पुडी हळद घेतली, तर आता ही टाकून घेते आता. तर ही पण आता तेल चांगलं सुटेपर्यंत भाजून घेते, चांगलं फ्राय करून घेते तेलात. जितका मसाला चांगला भाजल तितकी भाजी पनीरची छान होते. तर आता कमी गॅसवर आता मस्तपैकी आता भाजून घेते आता. तर इकडे मी ठेवले गरम पाणी करायला तेच गॅसवर. तर आता त्या भाजीत आता टाकणार आहे. तर आता मसा मसाल्याला पण चांगलं तेल सुटायला आले का बघते आता. मस्तपैकी तेल सुटत आलं आहे, झाकून ठेवला होता मसाला. तर आता या मसाल्यात पनीरच्या भाजीत कोणी वाटाणा टाकतं, पण आज काय मी वाटाणा टाकलेलं नाही. तर तर आता मी गरम पाणी ओतून घेते.
आता मिक्स करून घेते आता भाजी चांगली. आता मला अजून थोडंसं पाणी वतायचं आहे, तर आता मी थोडं पाणी वतून घेते अजून, लईच घट झाले. तर आता पाणी गरम पाणी आता वतून घेते. आता मसाला चांगला भाजल्यामुळं तेल पण कसं सुटायला लागलं आता बघा, आणि खडा मसाला पण वर तरंगतोय. मस्तपैकी लवंग पण दिसते आणि तेल पण सुटायला लागलं या. तर आता चांगली उकळी फुटून देते, नंतर पनीर टाकते. तर खूप छान अशी भाजी शिजत आलेली आहे. तर मी आता पनीर टाकते. पाच मिनटं झाली चांगली भाजी शिजून दिली, त्यातला मसाला पण चांगला शिजतो. म्हणजे आता काय येतो थोडीशीच पाच भाजी शिजली म्हणजे झालं. तर आता आपली पनीरची भाजी शिजली का बघते, मस्तपैकी आता शिजली असेल. तर आता मी कोथिंबीर टाकून घेते वरनं. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.